सात दरवाजे पूर्ण पार केल्याच्या नंतर वरती आल्यावर आपल्याला पाहायला भेटतो तो अमरखाना. एका गोणीमध्ये भरलं जायचं त्याला आणि त्या ठिकाणून खाली फेकलं जायचं.
आणि ते दगडी किल्ल्याच्या कंस्ट्रक्शनसाठी उपयोग केला जातो आणि त्याच्या
आणि खाली बसून आंघोळ केली जायची. आणि जसं
जय shivray मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मोहिमेमध्ये, जिचं नाव हसा खेळा पण gadkille सांभाळा, शिवनेरी भाग 2. ज्यांनी भाग 1 पाहिला नाही त्यांनी अगोदर आपल्या पेजवर जाऊन आपल्या पेजला सबस्क्राईब करा व भाग 1 पहा. आता आपण पाहणार आहोत शिवनेरीवरील 7 अभेद्य दरवाजांच्या वरचा शिवनेरी. तर चला.
शिवाईदेवी माता मंदिरापासून वर आल्याच्या नंतर राहतात ते म्हणजे फक्त 2 दरवाजे, त्यातील एक मीना दरवाजा आणि एक कुलूप दरवाजा. आणि हा आहे मीना दरवाजा. मीना दरवाजा म्हणजे पूर्वीच्या काळी राणी महाराणी ज्या पालखीमध्ये बसून यायच्या त्याला मीना म्हटलं जातं. पालखी ही संतांची देवाची असते आणि ही मीना म्हणजे राणी महाराणीसाठी उपयोग केला जायचा. आणि ह्या दरवाजाच्या बाहेर ते मीना ठेवला जायचा आणि इथून ते पुढे चलत जायचे. आणि हा तो दरवाजा, त्याच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता, वर तर आता सध्या पडलेलं आहे. इथे एक खोली आहे आणि इकडे आतमध्ये एक आहे. माझ्या अंदाजे हे रूम हे वरच पडलेले आहे ते देखील साधारण हे तर इथं खाली माती बसलेली, साधारण हे माझ्या अंदाजे 6-7 फुटाचं वरती असेल. मी असा तर्क लावला यासाठी की या ठिकाणी जे मीना घेऊन येत असतील राणी महाराणी ते बाकी सगळे वर गेल्याच्या नंतर जे मीना घेऊन येत असतील ते हे आतमधल्या खोलीत आराम करत असतील, त्यांच्यासाठी ते आतमधली खोली असेल. तिथे पुढून वरती बुरुजावरती जायला रस्ता आहे, पण तो बुरुज आता सध्या खाली पडलेला आहे, त्यामुळे वरती काय जाता येत नाही. तो पुढं आहे तो कुलूप दरवाजा. तो कुलूप दरवाजा म्हणजे असं की 7 दरवाजे, हे खालचे 6 दरवाजे, हे 6 दरवाजे तुटूस तर काही अडचण नाही, पण हा 7वा कुलूप दरवाजा जर तुटला तर तुमचा 70% किल्ला हातातून गेला असं समजायचं. तर हा त्यामुळे हा सर्वात महत्वाचा दरवाजा आहे आणि त्यामुळे ह्याला कुलूप नाव आहे.
मला अगोदर एक असा प्रश्न होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मासाठी शहाजी राजांनी शिवनेरी का निवडला, तर त्याचं उत्तर मला आज भेटलेलं आहे. ते म्हणजे हे कणगर 7 अभेद्य दरवाजे.
सात दरवाजे पूर्ण पार गेल्याच्या नंतर वरती आल्यावर आपल्याला पाहायला भेटतो तो अंबरखाना. अंबरखाना म्हणजे काय, तर साठवण्याचे ठिकाण, म्हणजे आत्ताच्या भाषेत गोडाऊन. या ठिकाणी एका इंग्रज कवीने असं लिहिलं होतं की एके वेळेस या ठिकाणी इतकं धान्य साठवलं जातं की 7-8 वर्ष 1000 सैनिकांचं कुटुंब बसून या किल्ल्यावरती खाईल. जर कदाचित या किल्ल्यावर शत्रूचं आक्रमण झालं किंवा वेढा दिला तर 7 ते 8 वर्ष 1000 सैनिकांचं कुटुंब किल्ला लढवत या ठिकाणी बसून खाऊ शकतं. तर एवढ्या त्या मोठ्या कॅपॅसिटीचा हा अंबरखाना आहे. तुम्ही पाहू शकता वरून उजेडासाठी या ठिकाणी होल पण आहे.
अंबरखान्यापासून पुढे येताच आपल्याला सुंदर असे दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात, ज्यांचं नाव गंगा जमुना टाके आहेत.
सध्या ते झाकलेले आहेत कारण की वरून कचरा पडतो त्यामुळे, आणि वरून रस्ता येतो ते खाली आहेत, कोणाचा पाय घसरला ते आतमध्ये पडू नयेत म्हणून वरून जाळ्या लावलेल्या आहेत. पाण्याच्या टाक्यापासून थोडं पुढे आलं तर आपल्याला या ठिकाणी एक शिवकुंज पाहायला भेटतं. शिवकुंज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि राजमाता जिजाऊंचं एक सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. त्या मूर्तीमध्ये जिजाऊ माता शिवाजी महाराजांना काही गोष्टी सांगताना दिसून येतात. अशी सुंदर अशी मूर्ती अलीकडच्या 5 ते 6 वर्ष अगोदर लावलेली आहे, पूर्वीची नाही, आता लावलेली आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता हमामखाना आणि शिवजन्मस्थळ आणि त्याच्या पुढे एक तलाव आहे, ते सगळं आपण पाहणार आहोत. तर चला.
मित्रांनो, तुम्ही पाहता हे हमामखाना आहे, बाहेर देखील आहे. आणि या ठिकाणी हे गार पाण्याचं, या ठिकाणी गार पाणी साठवलं जायचं आणि या कॉकद्वारे खाली घेतलं जायचं. आणि या ठिकाणी वरती आहे ते गरम पाण्याचं आहे. आणि नंतर हे या ठिकाणी खाली बसून आंघोळ केली जायची आणि जसं पाणी पाहिजे तसं ऍडजस्टमेंट करायची, कारण की वरती दाखवते त्याच्यामध्ये गरम पाणी असायचं. जसे ऍडजस्टमेंट लागेल तसं आंघोळ करून घ्यायची यामध्ये. आणि बाहेर हे स्पेशल फक्त राणी आणि महाराणीसाठी होतं. बाहेर तुम्ही पाहताय की बाकीच्या सैनिकांसाठी किंवा वाड्यावर किल्ल्यावर. संपूर्ण किल्ल्यावरती आपल्याला फक्त एकच इमारत पाहायला मिळते, ती म्हणजे कोणती, ज्या ठिकाणी मराठा स्वराज्याचा उगम झाला होता, म्हणजेच या ठिकाणावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. हे आहे बदामी टाक. याचा असं नाही, या किल्ल्यावरती जे बांधकाम केलेलं आहे का ते या तळ्यामधून काढून केलेलं आहे आणि त्यानंतर याचंच टाकं बनवलं. तुम्ही बऱ्याचशा किल्ल्यावरती गेला असाल, प्रत्येक किल्ल्यावरती हीच गोष्ट आहे, त्याच्यामध्ये खांदलं जातं आणि ते दगड किल्ल्याच्या कंस्ट्रक्शनसाठी उपयोग केला जातो आणि त्याच्या त्यानंतर टाकं बनवलं जातं.
बऱ्यापैकी आता आपला किल्ला पाहून झालेला आहे, सगळे ठिकाणं बघून झाले. आता राहिलंय ते फक्त कडेलोट टोक. कडेलोट टोक म्हणजे काय, जे पूर्वीच्या काळामध्ये जे लोक गुन्हा करायचे त्यांना छत्रपती Shivaji maharaj किंवा अगोदरचे राजे शिक्षा द्यायचे, ते एका गोणीमध्ये भरलं जायचं त्याला आणि त्या ठिकाणून खाली फेकलं जायचं असं म्हणतात. पण आतापर्यंत कोणत्या संदर्भामध्ये तर आढळलं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी कुणाला खाली फेकून दिलं. तर चला आपण पाहूयात ती जागा कशी आहे. ते पाहू शकता, हे बघा तुम्ही इकडे खाली, इकडे देखील इथून जर टाकून दिलं तर एक तर इकडे तरी जाईन नाही तर इकडे तरी जाईन, आणि दोन्ही साईडला झाड आहेत. तर मित्रांनो, आपल्या सिरीजचा हा पहिलाच व्हिडिओ होता आणि तो शिवनेरी पासून सुरू झाला होता. हसा खेळा पण gadkille सांभाळा ही सिरीज तुम्हाला कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन एका किल्ल्यावरती सिरीजच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये. जय जिजाऊ, जय shivray.